हॅलो, नमस्कार विद्यार्थ्यांनो, आपलं सर्वांचं आपल्या ह्या B R K education point या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. तर आज आपण या ऑनलाईन क्लास या ठिकाणी नवोदयचा आपण सुरू करत आहोत. तरी जे कोणी नवीन विद्यार्थी असतील त्यांनी पटकन आपल्या ह्या चॅनलला जॉईन करायचे. तर चला बघूया आपण या ठिकाणी पूर्ण आपल्याला या ठिकाणी जो नवोदयचा जो सिलेबस आहे तो पूर्ण आपल्याला हसत खेळत आणि एकदम मजेशीर आपल्याला हा तो पूर्ण सिलेबस आपल्याला या ठिकाणी पूर्ण कव्हर करायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं, शिकत असताना एकदम असं पूर्ण टेन्शन फ्री राहायचं, एकदम मस्त त्या ठिकाणी छान बसायचं. जसं आपण टी व्हीवर एखादा चित्रपट पाहतो, मालिका पाहतो, त्यानुसार आपण पूर्ण या ठिकाणी स्क्रीनवर प्रत्येक गोष्ट आपण ज्यावेळेस समजून सांगतो त्यावेळेस असं पूर्ण काळजीपूर्वक बघायचं, इकडे तिकडे लक्ष द्यायचं नाहीये. आपला उद्देशच असा आहे की विद्यार्थ्याच्या मागणीनुसारच आपण या ठिकाणी नवोदयचा ऑनलाईन क्लास घेतोय. आणि हा ऑनलाईन क्लास घेत असताना सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही विद्यार्थ्यांनी सुद्धा कसा तितका प्रतिसाद दिला पाहिजे. एकदम हसत खेळत मजेशीर आपल्याला शिकायचं. जसं इथं आपण पाहतोय हा विद्यार्थी कसा बघतोय, टुकूमुकू बघतोय चांगला, तसं आकृतीकडे सुद्धा तुम्ही असं एकदम पूर्ण चांगल्या पद्धतीने बघायचं, इकडं तिकडं असं लक्ष भरकटून द्यायचं नाहीये. आज आपला पहिला तास आहे, पहिलंच लेक्चर आपण या ठिकाणी ऑनलाईन घेतोय. तर चला करूया आपण चांग आणि आपल्याला या ठिकाणी जी होणारी दोन हजार पंचवीस मध्ये परीक्षा असेल तर त्या परीक्षेमध्ये आपल्याला काय करायचं, आपला त्या ठिकाणी नंबर लागलाच पाहिजे, आपला नवोदयला नंबर लागलाच पाहिजे आणि वर्गामध्ये मीच टॉपर असलं पाहिजे या भावनेतून आपल्याला करायचंय, शिकायचंय. तर बघा आपण या ठिकाणी आपला जो बुद्धिमत्ता हा जो विषय आहे, ह्या त्या बुद्धिमत्ता ह्या विषयावर आपल्याला जवळजवळ चाळीस प्रश्न आपल्याला ह्या घटकावर विचारतात. म्हणजे एकूण ऐंशी प्रश्न असतात. तर ऐंशी प्रश्नापैकी सगळ्यात महत्त्वाचं पन्नास टक्के प्रश्न आपल्याला ह्या बुद्धिमत्ता विषयावर असतात. आणि आपल्याला हे जे प्रश्न आहेत हे प्रश्नांचे उत्तर आपल्याला खडखड खडखड पूर्ण सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला आलेच पाहिजे आणि आपल्याला आउट ऑफ मार्क मिळालेच पाहिजे. चल सार्थक, समोर लक्ष दे. अनिकेत, सचिन, पुढे बघा व्यवस्थित. तर चला आपला पहिला जो पाठ आहे तो आपल्या बुद्धिमत्तेमधला, तर तो म्हणजे वेगळी आकृती ओळखा. आता वेगळी आकृती ओळखा काय आहे बघा आणि पूर्ण हसत खेळत शिकायचे. आणि आपलं या ठिकाणी सरांचं, आपल्या आवडत्या सरांचं नाव आहे भारत करांडे सर. तर चला पूर्ण आपण बघूया या ठिकाणी. आता आम्ही पहिला जो आपला व्हिडिओ जो आहे तर पहिला व्हिडिओ आपण जे पाठाचं जे बेसिक असेल त्या बेसिकचे जे नियम आहेत, काय रूल्स आहेत, आपल्याला योग्य आकृती ओळखताना ते रूल्स आपल्याला अगोदर काय करायचे आजच्या लेक्चरमध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीने अभ्यासायचे आहेत. चला करायची का सुरुवात मग? चला आले का सगळे? सगळ्यांना बोलून घ्या, सगळ्यांना सांगा, डिजिटल युगामध्ये आपल्याला डिजिटल या ठिकाणी छानपैकी शिकायचंय. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहतो.
या ठिकाणी पूर्ण या ठिकाणी पूर्ण असं जबरदस्त डिजिटल या ठिकाणी नोट्स आहेत, तुम्हाला ते आवडतील अशा नोट्स आहेत. तर चला पहिली जी सुरुवात पाहतोय आपला जो पहिला पाठाचं नाव आहे आणि ते म्हणजे काय आहे बघा, वेगळी आकृती ओळखा. अरे वेगळी ओळखायची म्हणजे काय, आपल्याला ह्या प्रश्नामध्ये आपल्याला चार आकृत्या दिल्या जातात, तीन आकृत्यांमध्ये साम्य असतं आणि नंतर एक आकृती कशी असते, वेगळी असते आणि मग ती वेगळी आकृती आपल्याला ओळखायची आहे. कशी ओळखायची, काय ओळखायची, त्या पाठाचं बेसिक बेसिक त्याचे काय नियम आपण या ठिकाणी पाहूया. हो, किती सुंदर बागेत आलोत आपण. छानपैकी बाग सगळ्यांना आवडती, बागेत गेलं की फुलं पण सगळ्याला आवडतात आणि मला विद्यार्थी खूप आवडतात. मला विद्यार्थी बोलणारे, अभ्यास करणारे, येणारे आणि मनातून अभ्यास करणारे विद्यार्थी मला सुद्धा आवडतात. अरे एकदम छानपैकी. आणि मग बघा बाळांनो, आपल्याला या ठिकाणी आपण बेसिक पाहतोय आणि आपल्याला याच्यामध्ये प्रश्न विचारला जातो. या घटकामध्ये कसा प्रश्न विचारतात बघा, आपल्याला प्रश्न विचारताना सगळ्यात महत्वाचं बघा प्रश्न कसा विचारला जातो, आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न कसा विचारतात हे सुद्धा आपल्याला माहिती असलं पाहिजे. तर बघा, प्रश्नामध्ये काय सांगितलं आपल्याला, पुढील प्रत्येक प्रश्नात चार आकृत्या ए, बी, सी आणि डी दाखवलेल्या आहेत. या चार आकृत्यांपैकी तीन आकृत्या कोणत्या तरी बाबतीत समान आहेत आणि एक आकृती त्यांच्यापासून निराळी आहे, वेगळी आहे. त्या निराळ्या आकृतीची निवड करा आणि तिच्या वर्णाक्षराचे वर्तुळ काळे करा. अरे किती सोपं आहे यार, आहे की नाही सोपं? बघा ना काय सांगितलं त्या प्रश्नामध्ये छानपैकी. काय म्हणताय की तुम्हाला काय केलेलं असेल, मस्तपैकी तुम्हाला अशा चार आकृत्या देतील आणि चार आकृत्यांमध्ये तीन आकृत्या सारख्या असतील, परंतु एक आकृती कशी असेल, वेगळी असेल. जसं आपण सायन्समध्ये शिकतो, काय शिकतो, फाइंड ऑड मॅन आउट, है ना, वेगळा विसंगत घटक निवडा, है ना. बुद्धिमत्ते पण आपण इतर घटकामध्ये पण पाहतो, तीन मध्ये साम्य, एक थोडं वेगळं. आणि मग हा प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये कोणत्या पानावर विचारलेला आहे ते नीट आपण समजून घ्यायचं आणि पुढील नंतर आपल्याला प्रश्न सोडवायचे. वाव, किती भारी वाटतोय प्रश्न, आकर्षक. अरे फक्त तुम्ही स्क्रीनवर पाहायचं, अजून तो पुढं तर खूप येणार आहे, आहे का नाही? मजा करायला सगळ्याला आवडतं, आहे का नाही? पण जास्त मजा करायची नाही, जास्त मजा केल्यानंतर सजा होत असते. अभ्यास पण करायचा, सगळंच करायचं. आता आपण बागेतून काय करूया, आपल्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्नाचे जे नियम आहेत त्या नियमाकडे आपण छानपैकी जाऊया. अरे आले ना बुद्धिमत्तेचे नियम. अरे अनिकेत, आले का नाही बुद्धिमत्तेचे नियम? कसले सुंदर नियम दिसतात. अरे आपण एकूण ह्या घटकावर सहाशे बुद्धिमत्तेचे नियम दिलेले आहेत आणि तुम्ही हे नियम सोडवले ना, मग आपलं जे बुद्धिमत्तेचं जे पुस्तक आहे ना, पन्नास टक्के सिलेबस आपल्याला नवोदयला विचारला जातो. आणि मग आपल्याला जे चाळीस प्रश्न विचारतात ना, आपल्याला पुस्तक या पुस्तकामध्ये तुम्हाला एकूण साठ प्रश्न दिले आहेत एका धड्यावर आहे ना. आणि मग तुम्ही काय करायचं माहितीये ना, तुम्ही फक्त आता आणि फक्त काय करायचे, हे सहा नियम पूर्ण काळजीपूर्वक सोडून घ्यायचे, समजून घ्यायचे. आणि हे समजले की नंतर आपण रोज पंधरा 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 प्रश्न काय करू जाऊ, रोज आपण ऑनलाईन येऊन काय करू जाऊ, शिकवत जाऊ. चला, तर आपल्या पाठाचं नाव काय आहे बाळांनो, काय आहे रे सचिन? तर आपल्या पाठाचं नाव आहे वेगळे पद शोधा. आतापर्यंत आपण सगळं बेसिक बघितलं है ना, बेसिक बघितलं, हसत खेळत बघितलं, टेंशन लेने का नहीं, लेकिन किसी किसी को टेंशन नहीं लेने का भी टेंशन आता है, है ना. अरे सही है कि नहीं राकेश? हाँ चलो चलो देखते आगे क्या है, है ना. वेगळे पद शोधा. तर बघा काय सूचना आहेत आपल्याला, सूचना पण महत्वाच्या आहे ना, सूचना आपल्याला माहिती पाहिजे. तर बघा इथं सूचना चार चार पैकी एक आकृती वेगळी ठरवण्यासाठी आपण पुढील पैकी एक शक्यता तपासून पाहू शकतो. आपल्याला मी या ठिकाणी सहा शक्यता दिलेल्या आहेत आणि त्या सहा शक्यतापैकी कोणतीही एक शक्यता आपण काय करायची, अरे छानपैकी तपासून पाहिजे. डॉक्टर कसं पेशंटला चेक करतात, इथं स्टेथोस्कोप ठेवतात छातीवर, याची किती आहे ना दिल की धडकन आहे ना, किती ठोके वाजतात, बहात्तर आहेत का, कमी झालेत का, वाढलेत का. डॉक्टर कसं आपल्याला बारकाईने चेक करतात, इंजेक्शन देताना बी कसं नाजूक देतात आहे की नाही. आणि मग जसं डॉक्टर आपल्याला चेक करतात, आपल्याला काय करायचं, त्या सहा नियमाला असं बारीकपणे काळजीपूर्वक लक्ष ठेवून व्यवस्थित काय करायचंय, समजून घ्यायचंय. बघा या ठिकाणी आपले नववी दहावीचे लेक्चर पण आहेत, पण आपल्याला पाचवीचा वर्ग, पाचवीच्या विद्यार्थ्याची बौद्धिक क्षमता लक्षात ठेवून आपली जी लँग्वेज आहे आपण ही पाचवीच्या विद्यार्थ्यांसारखी वापरणार आहोत. हा, लावायचं नाही आपल्याला, आपल्याला चला बघूया आपण या ठिकाणी आता सुरुवात झाली आपल्या नियमाला. बघा आता नियम आपला पहिला जो नियम आहे तो पहिला नियम काय सांगतोय, आता आपण तो नियम समजून घेऊया. बघा जो पहिला नियम आहे तो काय सांगतोय माहितीये ना, दिलेल्या चार आकृत्यांपैकी तीन आकृत्यांचे दोन समान भाग होतात, पण एका आकृतीचे समान भाग होत नाहीत. वाव, काय सोपा प्रश्न आहे यार, है ना, काय सोपा नियम आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, मग तुम्हाला याच्यामध्ये काय होईल ना, कधी कधी तुम्हाला समान आकार होणारे असे तीन फळं देतील, एक फळ वेगळं असेल. कधी कधी तुम्हाला तीन असे काय तीन आकृत्या देतील वेगवेगळ्या, त्याचे त्याचे समान दोन भाग होतील, है ना. कधी कधी काही धान्याचे काही हे असतील, घटक असतील ते देतील, है ना. कधी कधी मराठी जे मुळाक्षर आहेत ते समान तीन भाग होणार, दोन भाग होणारे काही अक्षर देतील, एक विसंगत असेल किंवा आपला अल्फाबेटिकल ऑर्डर असेल. असं वेगवेगळे घटक काय केले जाऊ शकतात, वापरले जाऊ शकतात. आणि मग नियम लक्षात एक ठेवायचा, काय लक्षात ठेवायचा, जर दिलेल्या जे आपल्याला चार आकृत्या असतील आणि त्या चार आकृत्यांमधील जर तीन आकृत्यांचे कसे तीन आकृत्यांचे तीन आकृत्यांचे काय होत असतील, समान असे उभे जर दोन समान भाग होत असतील, काय होत असतील, दोन समान भाग होत असतील तर एक आकृती कशी असते, विसंगत असते, है ना. <clears throat> मग किती किती सोपा नियम आहे, आपल्याला हा ओळखता आला पाहिजे. आता चला आपण ह्या आकृतीमध्ये बघूया, है ना. राकेश, हा राकेश, हाय हाय हाय, नीट बघायची व्यवस्थित, हा, इकडे तिकडे करायचं नाही बेटा, गुड, छान. तर चला बघा आपण पहिल्या नियमामध्ये बघतोय, आपल्याला जी ए आकृती आहे, आता ए आकृतीमध्ये बघा बरं आपल्याला एम दिलंय, दिलंय का नाही? हा सानिका लक्ष देता बेटा, गुड गुड गुड, हा छान छान. हा बघा आता एम जी आकृती आहे, आता एम आकृतीमध्ये जर आपण जर बघितलं, काय बघायचं आपल्याला, आपल्याला विसंगत घटक बघायचा आहे. बघा एमच्या जर आपण काय केलं, मधोमध अशी एक जर रेस मारली, ओके, तर आता एमचे दोन समान भाग होतात. बी मध्ये पहा, बी मध्ये सुद्धा आपण काय केलं, एच्या मधोमध जर आपण जर रेष मारली तर एचे सुद्धा समान दोन भाग होतात. त्याच्यानंतर एच आहे, एच मध्ये सुद्धा आपण जर मधोमध जर एक रेष मारली तर एच चे सुद्धा दोन समान भाग होतात. अरे यार, लेकिन ये डी आहे ना, डी ला जर आपण जर मध्ये मध जर रेष मारली तर डी चे समान दोन भाग होत नाहीयेत. भाग कसे होतात, पूर्ण विसंगत होतात, कारण त्याच्यामध्ये एक अर्धवर्तुळ होतंय, एक आयत तयार होतंय, म्हणजे दोन समान भाग होतच नाहीत. अरे मग दोन समान भाग होत नाहीयेत, मग आपलं या ठिकाणी पर्याय उत्तर काय असणार बाळांनो, आपलं या ठिकाणी विसंगत कोणता आहे, सी पर्याय हा आपला काय आहे, दिलेल्या आकृतीतील विसंगत घटक आहे. अरे यार, है ना, हा काय नाही, पहिला नियम समजला ना सगळ्यांना, जास्त घाई नाही. हे नियम समजले की तुम्हाला ते पुढले साठ प्रश्न काय येतील, स्पीडने तुम्हाला सोडवता येतील. तुम्हाला अजून माहिती पाहिजे असेल तर आपल्या W W B K Guruji dot com या वेबसाईटला काय करा, भेट द्या. अरे पहिला नियम समजला का? तर पहिल्या नियमामध्ये तुम्हाला काही मुळाक्षरे देतील, ओके, काही अंक देतील, है ना, कधी कधी तुम्हाला काही आकृत्या देतील, है ना, असे कधी कधी फळं देतील, कधी कधी असं मग तुम्हाला वेगवेगळ्या ज्या आपल्या आपण दैनंदिन जीवनामध्ये अशा काही वस्तू पाहतो त्या वस्तू सुद्धा देतील. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, याच्यामध्ये ह्या प्रश्नामध्ये दिलेल्या तीन आकृतीचे उभे समान भाग होतील किंवा दिलेल्या काही आकृत्या अशा असतील की त्याचे आडवे समान दोन भाग होतील पण एका आकृतीचे होणार नाहीयेत. तर अशा प्रश्न सुद्धा आपल्याला ह्या घटकावर विचारले जाऊ शकतात. अरे काय विद्यार्थी अभ्यास करतोय हा, काय सोपं म्हणतोय बघा, हा कोपऱ्यातला विद्यार्थी काय सोपं म्हणतोय सर हा पहिला नियम आहे ना, तुम्हाला तर किती सोपा जात असेल, मग त्यातलं काही शंकाच नाहीये. टुक्कू मुक्कू बघतोय चांगला, हा हसत खेळ, टेन्शन लेणे का नाही.
लेकिन किसी किसी को टेन्शन नहीं लेने का भी टेन्शन आता है. क्या बात है. पुढं आता आपलं सुरुवात झालेली आहे. सुरुवात आपला आता आलेला आहे दोन नंबरचा नियम. काय सांगतोय बाळांनो दोन नंबरचा नियम क्या है इस नंबर में? चला पाहूया. बघा चॅनलला सबस्क्राईब करा पटकन लवकर. हा bye Bharat sir not a joke. चला लय विद्यार्थी भारी येत राव तुम्ही, खरंच गुणवान विद्यार्थी है ना. चला आपलं कसं काय होतंय बाबा, थोडंसं आज पहिला दिवस थोडं सेटिंग मध्ये प्रॉब्लेम येतो हा थोडस. चला नियम नंबर दोन दोन सुरू झाला. आता बघा बरं काय सांगितलंय दिलेल्या आपण नियमामध्ये बघूया काय सांगितलंय ना. नियम दोन मध्ये दिलेल्या चार आकृत्यांमधील तीन आकृत्यांच्या बाहेरील रचना व आतील रचना समान असते व एका आकृती बाहेरील व आतील रचना समान नसते. वाव, काय नियम भारी आहे यार, किती सोपा नियम आहे राव. आहे की नाही या नियमामध्ये काहीतरी है ना, किती सोपं आहे. म्हणजे बघा ना, बाहेरलं म्हणजे बघा बाहेरची आकृती आणि आतमधील आकृती आहे ना, किती सोपं आहे राव. म्हणजे बाहेरची आकृती आणि आतमधील आकृती जी आहे त्याच्यामध्ये काय असणार आहे, सारखेपणा असणार आहे. पण कशामध्ये? तीन आकृत्यांमध्ये. कशामध्ये? तीन आकृत्यांमध्ये. आ, चला आता आपण बघूया बरं हे आपल्याला दिलेलं आकृती त्याच्यामध्ये काय काय घडतंय ते. चला बघायचं. अरे यार मग रोहन लय हुशार आहे, रोहनला तर लय अभ्यास करावा वाटतो. चला आता आपण ए मध्ये बघूया बाळांनो, नियम समजून घ्यायचा. नियम समजलं की तुम्हाला सगळंच समजलं. बघा आपण पाहतोय आकृती ए मध्ये पाहतोय. बघा बरं, एक बाहेर वर्तुळ आहे आणि त्याच्यानंतर दुसरं वर्तुळ कुठं आहे, त्याच्या आतमध्ये आहे. म्हणजे बाहेर जी वर्तुळाची रचना आहे ती त्याच्या आतमधल्या वर्तुळाची सुद्धा तशीच रचना आहे. रचना म्हणजे काय रे? स्ट्रक्चर. अरे जसं दिसतंय तसंच, म्हणजे एक बाहेरल्या बाजूनी आहे, एक बाहेरल्या बाजूनी आणि एक आतमधल्या बाजूनी. आणि दिसायला कसं दिसतंय? सारखं दिसतंय. नवीला चॅप्टर आहे सिमिलॅरिटी आहे ना, समरूपता है ना, म्हणजे दिसायला सारखं पण आकार कसा आहे त्याचा, लहान मोठा आहे, है ना. आता इथं सुद्धा बघा बरं, या ठिकाणी आपल्याला बी मध्ये आहे तो कृती एक भाग दिसतोय. जसं बाहेर आकृती आहे त्याच पद्धतीने आतमधल्या भागात सुद्धा आकृती आहे. त्याच्यानंतर आपण डी मध्ये बघूया, आहे तो कृतीच भाग दिसतोय. जी बाहेरची जी रचना आहे तशीच रचना कुठं आहे, आतमध्ये आहे. म्हणजे बघा ए मध्ये, बी मध्ये, डी मध्ये किती तंतोतंत सारखं आहे रे. बाहेरची आकृती जसं आहे तसं काय आहे, आतमधली आकृती आहे. आपण नाही का एखादं घर बांधलं, बंगला बांधला आहे ना, आपलं घर आतमध्ये असतो आणि साईडने आपण कंपाऊंड घेतो छानपैकी, त्याच्यावर कुंड्या ठेवतो, त्या कुंड्यामध्ये फुलं झाडं छान छानपैकी करतो आहे का नाही. म्हणजे बघा बाहेरची रचना आणि आतमधील रचना, बाहेरची रचना आणि आतमध्ये असणारी जी रचना आहे, जे स्ट्रक्चर आहे, जे शेप आहे, हे कसं असतं बाळांनो, सारखं असतो तीन आकृत्यांमध्येच. हा, म्हणजे तुम्ही म्हणता चारी बी आकृत्यांमध्ये, अरे चारी मध्ये नाही रे बाळा, है ना. आणि मग बघा आता आपण पाहतोय आपल्याला विसंगत घटक सापडायचा आहे. अरे सापड रे पटकन लवकर. हा, तर बघा आता आपण सी मध्ये बघतोय, सी मध्ये आता सी मध्ये काय आहे बरं बघा बरं, बाहेरल्या बाजूने कोण आहे? हा एक ठिकाणी आपल्याला ट्रायंगल एक त्रिकोण दिलेला आहे, पण आतमध्ये तसं आहे का? नाही. आतमध्ये आपल्याला काय दिसतंय पूर्ण या ठिकाणी, याला आतमधल्या आकृतीला किती बाजू आहेत? चार बाजू आहेत. म्हणजे आपला विसंगत घटक कोणता आहे रे बाळांनो? विसंगत घटक आपल्याला सापडलेला आहे. वा वा, थोडस विसंगत घटक सापडलेला आहे. विसंगत घटक सांग राकेश कोणता आहे? सी हा आपला विसंगत घटक आहे. आपण जरा हे साईन बदलून घेऊया आता. चला हा. चला पुढे बघूया आपण आता काय आहे ते. पुढली नंतर आपली आकृती जी आहे ती पुढली आकृती आपण पुढे पाहूया. पुढला नियम, चला आता आपण नियम नंबर कुठं आलो? नियम नंबर आपण तीन मध्ये आलो. कुठं आलो? नियम नंबर तीन मध्ये. ला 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 ला. हा चला तीन, कुठे नियम नंबर तीन? चला बघा नियम नंबर आपण तीन पाहतोय है ना, नियम नंबर तीन. तर नियम नंबर तीन काय सांगतोय बघा पुढं. तर नियम नंबर तीन मध्ये काय सांगितलंय, तर याच्यामध्ये नियम तीन, दिलेल्या आकृत्यांमधील बाहेरच्या आकृत्यांच्या रचनेतील रेषा आणि आतील आकृतीतील रचनेतील रेषा यातील फरक समजून घेणे. बघा हे नियम जर तुम्हाला समजले ना, तुम्हाला एक सुद्धा प्रश्नाचं उत्तर अवघड जाणार नाही, एकदम सोपं जाईल. म्हणून नियम आधी समजून घेणं गरजेचं आहे. आता नियम नंबर तीन मध्ये काय आहे की बाहेरील रेषा आणि आतमधील आकृतीच्या रेषा याच्यामध्ये काय असतो, काही ना काहीतरी डिफरन्स असतो, फरक असतो, साम्य असतं. पण त्याच्यामध्ये तीन आकृत्यामध्ये सारखं असतं, पण एका आकृतीमध्ये काय असतं, वेगळं असतं. आता ए मध्ये बघा, इथं काय आहे, तीन बाजूंनी तयार झालेली आकृती आहे. ओके, तीन बाजूंनी तयार झालेली आकृती कुठं दिली आपल्याला, ए मध्ये दिलेली आहे. कुठं दिलेली आहे, ए मध्ये, बरोबर आहे. आणि नंतर पुढं जे आहे, पुढं नंतर आपण पाहतोय याच्यामध्येच आपल्या लक्षात आलेलं असेल, इथं बघा, इथं बाहेरल्या बाहेर किती तीन आणि आतमध्ये किती रेषेने तयार झालेली आकृती, पाच रेषांनी. फरक किती आहे, दोनचा आहे. त्याच्यानंतर बी मध्ये बघा, बी मध्ये बाहेरची बाजू किती आहे, बाहेरचे किती रेषेने तयार झालेली आकृती, पाच रेषेने तयार झालेली आकृती आहे. आणि आतमध्ये किती रेषा आहेत बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात, सात म्हणजे इथं सुद्धा काय आहे, दोनचा फरक आहे. त्याच्यानंतर आपण डी मध्ये पाहतोय, डी मध्ये बाहेर किती आहेत? चार बाजू आहेत आणि आतमधील जी आकृती आहे आतमधल्या आकृतीला किती बाजू आहे? सहा. मध्ये इथं सुद्धा डिफरन्स कितीचा आहे? दोनचा आहे. म्हणजे बाहेरल्या बाजू दोन्ही कमी आहेत, आतमध्ये दोन्ही बाजू वाढलेल्या आहेत. हे कशामध्ये आहे? ए मध्ये आहे, त्याच्यानंतर बी मध्ये आहे, त्याच्यानंतर डी मध्ये सुद्धा तसंच आहे. परंतु इथं आता सी मध्ये काय दिलं आपल्याला? सी मध्ये पूर्ण आपल्याला काय दिलेलं आहे? विसंगत दिलेलं आहे. कारण सी मध्ये बाहेर किती आहेत? सहा बाजू आहेत आणि आतमध्ये किती आहेत? चार बाजू आहेत. म्हणजे ह्या ए मध्ये, बी मध्ये आणि डी मध्ये साम्य आहे, परंतु सी मध्ये कसं आहे? पूर्ण विसंगत आहे. म्हणून या ठिकाणी सी जो पर्याय आहे तो पर्याय कसा दिलेला आहे आपल्याला? पूर्ण विसंगत दिलेला आहे. वेगळा तीन नंबरच्या नियमामध्ये तुमच्या लक्षात आलेला असेल तुमच्या की सगळ्यात महत्वाचं आपल्याला असतात ए बी सी डी मध्ये, तर त्याच्यामध्ये ज्या आकृती असतात त्या आकृती बाहेरची आकृती आणि आतमधील आकृती यांच्यामध्ये काय असतो? काही साम्य असतं, काही थोडासा बदल असतो. म्हणजे बाहेरले आकृती किती रेषेने तयार झाली, आतमधली आकृती किती रेषेने तयार झाली, तर याच्यामध्ये तीन आकृत्यांमध्ये एक असतो सारखेपणा असतो, परंतु एक आकृती जी असते ही पूर्ण वेगळी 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 असते. हे आपल्याला ओळख. चार नियम नंबर चार आपण या ठिकाणी अभ्यासूया. काय आहे नियम नंबर चार? चला बघायचा का नियम नंबर चार? का आज पहिला दिवस म्हणून थांबायचे तर सुरुवाती जरा आहे ना, आज आपण काय करू आपण इथं थोडंसं थांबूया है ना. तर बघा ही आज सुरुवात आहे, थोडंसं सेटिंग मध्ये त्याच्यामध्ये थोडीशी अडचण येते. ठीक आहे, आपण उद्याचा जो आपला क्लास आहे तो उद्याचा क्लास आपण सात वाजता संध्याकाळी, उद्या संध्याकाळी ठीक सात वाजता आपण हा आपला नवोदय दोन हजार पंचवीस ची तयारीसाठी आपण ऑनलाईन क्लास घेत आहोत. तर तुम्ही उद्या संध्याकाळी होता येईल तेवढं काय करा, सगळे सात वाजता आपला काय करा क्लास जॉईन करा आणि इतरांना सुद्धा ही लिंक जी आहे ती काय करा शेअर करा. तर बघा आपण खूप भारी भारी मराठी जी म्हणजे जी भाषा आहे, त्याच्यानंतर गणित आहे, बुद्धिमत्ता, हे सगळे विषय आपण छान पद्धतीने शिकणार आहोत. तर होता चार पैकी बघा दिलेल्या चार आकृत्यांपैकी तीन आकृत्यांमध्ये दोन भाग होतात, पण एका आकृतीचे समान दोन भाग होत नाही, हा नियम आपण अभ्यासला. दुसरा जो नियम होता, दिलेल्या चार आकृत्यांमधील तीन आकृतींच्या बाहेरची रचना व आतील रचना समान असते व एका एका आकृतीची बाहेरील व आतील रचना समान नसते, हा आपण दुसरा नियम अभ्यासला. आणि तिसऱ्या नियमामध्ये दिलेल्या आकृत्यांमधील बाहेरच्या आकृत्यांच्या रचनेतील रेषा आणि आतील आकृतीतील रचनेतील रेषा यातील फरक समजून घेणे, असे तीन नियम आपण आजच्या तासिकेला बघितलेले आहेत. आपण उद्याच्या तासिकेला आपण चौथा, पाचवा, सहावा नियम आपण छानपैकी समजून घेऊ आणि तिथून पुढे आपण काय करूया, छानपैकी पुढील जे आपले जे लेक्चर असतील, भाषेचे असतील, गणिताचे असतील किंवा बुद्धिमत्तेचे असतील ते आपण रेग्युलर करून घेऊ. तर काय करा, हा व्हिडिओ आपला काय करा, इतरांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, चला आता आपण काय करूया, इथंच थांबू या. Okay, bye bye.